नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायचं. आज महाशिवरात्रीचा उपवास आहे.
व्हिडिओ दाखव हे रताळ दाखव
हे बघा काय काय खाल्लं हो तुम्ही. हे काय खाल्लं हो?
हे रताळ,
रताळ खाल्लं. हे काय खाल्लं?
हे खारं शेंगदाणा,
अच्छा, सगळं संपलं वय.
हम्म.
अच्छा, आणि हे
हे बटाट चिप्स कापून तळलेलं राहिलं नाही अजून, खातोय.
राहिलं कसं एवढं? राय खातोय होय.
काय नाही हे आहे की आणखी.
आणि हे काय, हे एवढंच राहिलं?
अरे लय आहे अजून.
फुल पॅकेट भरलेलं होतं. हा, काय केलंय आज उपवास होय? अच्छा,
आज उपवास आहे, उपवास.
Oh my god.
हो. आता उपवास केल्यावर काय दूध पिणार आहे? ठेवलंय ताप किस्त
हा, झोपताना दूध पिणार पावसात.
पावशर बसेल का पावशर?
हम्म. अरे बाजा
पावशर म्हणता तो ग्लास अर्धा लिटरचा यावं.
नको नको, पावसाळ बाजा. आज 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 ही लयच हीच लय झालंय मला.
आहो पती. आणि हे करताना अर्धा किलो बनवलं मी, तर मला म्हणते ते अजून थोडे दोन बटाटे घे, अजून एक बटाटा घे. आ?
आता सर ना
ह्याला काय म्हणते ती उपवास. तुमच्याकडे असतो का असा उपवास? सकाळी एक किलोची खिचडी गायब, दही एक अर्धा किलो गायब, अजून काय खाल्लं? रताळी ना, रताळी खाल्ली गायब. गेलं गेलं कुठं एवढं?
एक किलो उपवास आहे, मग उपवास तर धरला पाहिजे.
मग त्याच्या
अहो, उपवासाचंच खाल्लं पाहिजे, उपवासाच आहे.
मग मग त्याच्यापेक्षा ते भाकरी कालवण चांगलं नाही व्हय? हा, एवढं उपासाला खाणार लोक? देवा, केळी पण संपली, चिकू संपले, ऍपल संपले. हे तर वेगळंच. असा आमच्याकडं उपवास असतो. किती देव पावल. महादेवा महादेवा. तुम्ही पार्वती बोला.
पार्वती माता महादेवाला सांगा आज उपवास धरलाय आम्ही आणि चांगला होऊ दे आमचा उपवास महाशिवरात्री. मग
होय होय, तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण होणार. तुम्ही मस्त उपवास केला, जगा वेगळा उपवास केला.
नक्की नक्की हो.
अजून मग तो उपवास असो किंवा काही असो, चमचमीत खायचं, टमटमीत राहायचं, नाही टमटमीत जेवायचं, चमचमीत बनवायचं, टमटमीत खायचं आणि गरगरीत झोपायचं आणि सकाळी टकाटक उठायचं.
चमचमीत
आहे की नाही?
आणि कामाला जायचं. काम हेच देवपूजा आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
हा हा.
भोलेनाथ की जय हो. काम हेच देव आहे. काम केलं तर खायला मिळेल. इकडे दाखव. काम केलं तर खायला मिळतं आणि खाल्लं तर काम करू वाटतं. मग हाच उपवास आहे. हाच भोलेनाथाच्या फक्त हात जोडावं बाद.
रामकृष्ण हरी माऊली.
राम.